नमस्कार साहेब काय चाललं नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बर कशा करता आलीत आपण मराठा सर्व सर्वेसाठी बर बर कुठे आपण कामाला महानगरपालिका बरं आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का आहे का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला काही जास्त माहिती नाही बर आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या भूमी पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय करतो तुम्ही आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये माहिती विचारतो नाव नंबर हां जरा आधार कार्ड असणार आधार कार्ड बर असे माहिती बर बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय आता जेवढं आता मला तर काही त्याला काही जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग अनुभव नाही शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल तुम्हाला मोबाईल आहे आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईल वर तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळता मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब हे अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं बरं लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही मग सांगितलं आता ते काही बघा काम मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्व्हेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्व्हे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे साहेब आता मला याच्यात लहान भावच नाही बरं ना शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास